बऱ्याच वेळेला नाश्त्यासाठी रोज नवनवीन पदार्थ काय बनवायचे हा सगळ्यांनाच पडणारा प्रश्न असतो. तर आज आपण येथे ज्वारीपासून ढोकळा आणि ज्वारीचे अप्पे बनवणार आहोत. ज्वारीचे पदार्थ पचायला हलके असतात, करायला सोपे असतात आणि पौष्टिकही असतात. चला तर मग ही रेसिपी बघूयात. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी भरून ज्वारी, पाव वाटी हरभऱ्याची डाळ, पाव वाटी उडदाची डाळ आणि पोहे खायच्या चमच्याने एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. एक भांडं घ्या, या भांड्यामध्ये हे सगळे धान्य टाकून 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. धुतल्यानंतर परत त्याच्यामध्ये दुप्पट पाणी टाकायचे आणि 7 ते 8 तासासाठी झाकण ठेवून भिजत घालायचं आहे. 8 तासानंतर हे धान्य व्यवस्थित भिजले गेलेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचे. ज्या पाण्यामध्ये आपण हे धान्य भिजू घातले होते तेच पाणी येथे वापरायचे, त्यामुळे फर्मेंटेशन चांगलं होतं आणि जो पदार्थ आहे तो अगदी हलका आणि लुसलुशीत होतो. हे सगळं धान्य व्यवस्थितपणे बारीक झाले. थोडं थोडं मिश्रण घेऊन सगळं याच पद्धतीनं करून घ्यायचंय आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित 2-4 मिनटं फेटून घ्या. फेटल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून रात्रभरासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता हे पीठ अगदीच मस्त फुललंय, भांड्याच्या बाहेर आले. ज्या पद्धतीने आपल्याला हे पीठ हवं होतं अगदी तसंच झाले, परफेक्ट असं हे पीठ तयार आहे. परत एकदा चमच्याच्या साहाय्याने सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर परत सगळं एकत्र करून घ्या आणि हे पीठ 2 भांड्यामध्ये वेगळं वेगळं करा, कारण आपल्याला ढोकळा आणि आप्पे बनवायचे आहेत. त्यासाठी एक छोटा कुकरचा डब्बा घेतलाय. या डब्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय आणि हे जे तयार मिश्रण आहे ते किती ढोकळा बनवायचा आहे त्या हिशोबाने डब्यामध्ये ओतून घ्यायचंय. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत त्यामध्ये जेव्हा आपण ढोकळ्याचं मिश्रण टाकतो तेव्हा वरती थोडीशी जागा शिल्लक ठेवा. ढोकळा फुलून आल्यानंतर त्याला वरती जागा शिल्लक हवी. तोपर्यंत एका कढाईमध्ये स्टँड ठेवून पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाले, ढोकळ्याचं भांडं ठेवायचे, वरतून झाकण ठेवा. मंद आचेवरती 20 मिनिटं चांगलं वाफवून घ्या. 20 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं तर एक गोष्ट लक्षात येते की ढोकळा अगदीच मस्त झालाय. थोडासा थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण आप्पे बनवणार आहोत. आप्पे बनवण्यासाठी जे आपण अर्ध शिल्लक राहिलेलं मिश्रण होतं त्यामध्ये कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्या. आप्पे पात्र गरम करायला ठेवायचे.
आप्पे पात्र चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल सोडायचे आणि यावरती थोडं थोडं मिश्रण टाकून आप्पे बनवून घ्यायचे आहेत. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करून सुद्धा बघा, कशी वाटली कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत पौष्टिक रेसिपी आहे, नाश्त्यासाठी उत्तम पर्याय, करायलाही सोपी आहे, तर नक्कीच तुम्ही करून बघा. सगळ्या पात्रामध्ये व्यवस्थित सगळं मिश्रण टाकल्यानंतर वरतून झाकण ठेवायचे. वरतून झाकण ठेवून 4-5 मिनिटं मंद आचेवरती हे आप्पे व्यवस्थित खालच्या बाजूने भाजून घ्यायचे आहेत. झाकण काढल्यानंतर हे आप्पे पलटून घेऊयात. आप्पे जेव्हा आपण पलटून घेतो तेव्हा तुम्ही खालची बाजू बघा, अगदीच मस्त भाजल्या गेली आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे भाजायचे आहेत. वरतून परत तेल सोडा. तेल सोडल्यानंतर झाकण ठेवा आणि दोन्हीही बाजूने व्यवस्थित हे आप्पे भाजून घ्या. अगदीच मस्त होतात, वरतून कुरकुरीत आणि आतून मऊ असे हे आप्पे होतात. सगळे आप्पे याच पद्धतीने आपण तयार करून घेऊयात. आप्पे तयार आहेत तोपर्यंत आपला ढोकळा थंड झालाय. ढोकळ्याच्या कडा मोकळ्या करा व एका ताटलीमध्ये काढून घ्या. काढल्यानंतर बघा सुंदरच दिसतोय. ढोकळा कट करत असतानाच तुमच्या लक्षात येईल अगदीच हलका असा हा ढोकळा झालाय. ढोकळा आतमधून जाळीदार आणि मऊ लुसलुशीत होतोच. ढोकळा आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचा बनवतो, तर या पद्धतीचा ढोकळा एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. चवदार आणि पौष्टिक असा होतो. बुडाला अजिबात चिकटला नाही आणि दुप्पट फुललेला आहे. याच्यावरती आपण फोडणी टाकून घेऊयात. तयार फोडणी ढोकळ्यावरती टाकल्यानंतर त्याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. या पद्धतीनं ज्वारीचा ढोकळा आणि आप्पे तयार आहेत. हे आप्पे नुसते खाल्ले तरीही छान लागतात, पण सॉस, ओल्या नारळाची चटणी याच्यासोबत खाल्ले तर अजूनच छान लागतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीच. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एकदा माझ्या चॅनलला भेट द्यायची आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे.